मळेवाड पंचक्रोशीत कालपासून पावसाने जोर धरला असून परिसरातील नदी नाले भरून वाहत आहेत. तर मळेवाड परिसरात रस्त्याचे गटार बुजल्याने रस्त्यावर माती चिखल येऊन अपघात घडत आहेत. गटारातील कचरा दगड रस्त्यावर येऊन रस्ता धोकादायक बनला असून वाहनधारकांना तसेच येथील व्यापारी दुकानदार यांना त्रास सहन करावा लागत आहेत. या जोरदार पडणाऱ्या पावसामुळे मळेवाड जकात नाका येथील बाळू गावडे यांच्या बागायतीमधील लागणारे नारळाचे झाड उन्मळून पडल्यामुळे नुकसान झाले आहे. परिसरातील नदीपात्रात पाण्याची वाढ झाल्याने पाणी शेती बागायतींमध्ये शिरले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी करायला देखील मिळत नसल्याचे चित्र आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या परिसरातील गटार मोकळे करून रस्त्यावर येणारा चिखल, कचरा, दगड याबाबत लवकरात लवकर कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ, दुकानदार यामधून होत आहे. Madan Murkar, Konkan live breaking, Malewad, Sawantwadi.